केवळ रील बनवण्यावरून झालेल्या वादामुळे आणि व्हिडिओ बनवण्यावर बंदी घातल्यामुळे पत्नीने पतीची हत्या करून घेतली असा आरोप आहे. त्या तरुणाचा मृतदेह सासरी सापडलाय. पूर्ण प्लॅन करून त्या तरुणाला सासरी बोलवण्यात आलं आणि त्याची हत्या करण्यात आली. त्याचा मृतदेह संशयास्पद परिस्थितीत सापडला. खोंदाबंदपूर पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातल्या फपोत गावात ही घटना घडली. मृत पतीच्या कुटुंबियांनी असा आरोप केलाय की त्याच्या पत्नीला इंस्टाग्रामवर रील बनवण्याची सवय होती. मृत पतीचं नाव महेश्वर राय असं असून तो तिला सातत्याने रील्स न करण्याबद्दल सांगत असे. त्यामुळे राग येऊन पत्नीने अखेर पतीची हत्या केली. सासरी गेलेल्या त्या युवकाच्या पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीला गळफास लावला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमला पाठवलाय. अधिक तपास सुरू आहे. 7 वर्षापूर्वी समस्तीपूर जिल्ह्यातल्या विभूतीपूर पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातल्या नरहन गावातला महेश्वर रायचा विवाह बेगुसराय जिल्ह्यातल्या फपोत गावातल्या राणीशी झाला होता. लग्नानंतर सारं काही सुरळीत चाललं होतं. मात्र राणीला सोशल मीडियाचं व्यसन लागलं. ती गेल्या 3 ते 4 वर्षात अधिकच सक्रिय होती आणि इंस्टाग्रामवर रील्स बनवायची. त्याचं तिला व्यसन लागलं ते महेश्वर रायला आवडत नव्हतं. तसंच दरम्यानच्या काळात राणीचे दुसऱ्या व्यक्तीशी अनैतिक संबंधही प्रस्थापित झाले होते. आदल्या रात्री पतीने पुन्हा एकदा तिला रील्स करण्यासाठी विरोध केला. त्यानंतर पत्नीने त्याची हत्या केली. हत्येची माहिती मृताच्या कुटुंबियांना देण्यात आली नाही. काही माध्यमातून त्यांच्या कोलकात्यातल्या भावाला असं काहीतरी घडल्याची खबर लागली. त्याने गाववाल्यांना सांगितलं आणि त्यानुसार गावकरी फपोत गेले तेव्हा त्यांना त्याचा मृतदेह सापडला.